काय रे कालू. तर मित्रांनो, आता एप्रिल महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्याची सात तारीख आहे, स- रविवार आहे आणि एप्रिल महिना झाला की फणस वगैरे तयार होतात. तर मी आता आलो आहे आमच्या फणस बघायला. तर पहिल्यांदाच आलो आहे आणि असं दिसतंय की वरती एक फणस पिकलेला दिसतोय. आ, माकडांनी खाल्लेला आहे बहुतेक. तर जाऊन बघूया. तर बघा, हा फणस आहे तो आमचा कापा फणस आहे. हे बघा, हे आता तयार झालं आहे बहुतेक. बघा, असा वाजला ना, हा तयार आहे. आता आठवड्याभरामध्ये हा पिकेल. अह, बघा, भरपूर सारे फणस आहेत. हा कापा फणस आहे आणि हा वाला आहे तो बरका फणस आहे, दुसरा बाजूलाच आहे बघा. हाचा कलर वेगळा आहे. तर तो तिथे वरती फणस आहे ना, तो बघा तिथे माकडाने खाल्ला आणि पिकलाय तो. जाऊन आपण बघूया. तर यावर्षी काय एवढे जास्त फणस नाही झालेले, तरी ठीक आहेत, खायला मिळतील. हे बघा, एवढे सारे फणस आहेत. बुंद्याशीच जास्त येतात, बुंदाजवळ. तर मी रशी आणले आणि कोयते आणले. तर आता जाऊन आपण वरती चढूया, बघूया. खाली बरोबर त्या फणसाच्या खालीच हा बैल आहे वरतून. तर चढून बघूया आता. हा बघा, हा पण तयार झाला आहे. हा दोन तीन दिवसात पिकेल. बरक्याचा फणस आहे आणि ह्या बाजूला दुसरा पण आहे, कच्चा आहे. हा बघा, हा आवाज बघा कसा वेगळा येतो. दोन दोन दिवसात पिकेल हा. आणि आपल्याला काढायचा आहे तो तो फणस तो बघा, अर्धा खाल्ला आहे माकडांनी. आणि हा इकडे बघा असा खराब होतात, अर्धा खराब होतो. पिकला नाही पण हा खराब झाला आहे बघा. हा पण तयार आहे. हो, तिथे जायचं आहे आपल्याला, माकडांनी खाल्लेला आहे. हा तर चढताना आता पटापट चढता येत नाही, बऱ्याच दिवसांनी झाडावरती चढतोय. तर पहिल्यांदा ह्याच झाडावरती आम्ही पूर्ण शेंड्यापर्यंत जायचो. अगदी शेंड्यात झाड फणस असेल तो सुद्धा जाऊन मी काढायचो. तर आता नाही चढता येत तेवढं, तेवढा सराव नाही. अं, पुन्हा मोठे झाल्यामुळे थोडंसं वजन आपलं वाढलेलं असतं, त्यामुळे तेवढं चढण्यामध्ये पटाईत नाही. पहिल्यांदा तर नुसतं आम्ही ना एवढे झाडावरून नुसते पकडापकडी खेळायचो झाडांवरती सुद्धा, तर एवढे पटाईत होतो चढण्यामध्ये झाडावरती. पण जसं जसं वय वाढलं त्यानंतरला मुंबईला गेलो आणि मोठे झाल्यानंतरला तेवढं होत नाही. तर बघा, फणस काढलेला आहे मी. अं, या बाजूला इकडे खराब आहे, माकडाने खाल्लेला. आता इकडचा भाग आहे तो बघूया. तर हा बरका फणस आहे. हम्म.
मस्त गोड आहे, पूर्ण तयार झालेला आणि पिकलेला आहे फणस, त्यामुळे चांगला गोड लागतोय. तर या वर्षाचा पहिला फणस खाल्लेला आहे. बहुतेक आमच्या गावामध्ये पहिला फणस पिकलेला असेल. तर हा आता खराब झाला आहे, जास्त काही त्यात घरी भेटणार नाही, तर लोकांना काही देता येणार नाही. हम्म लय भारी. बघा त्याची अठोला आहे ना, याला अटला म्हणतात. गरा खाल्ल्यानंतरला वरचा आहे तो ग गिळून खायचा, म्हणजे चावला तरी चालतो, थोडासा गिल्ला तरी पण चालतो. तरी अटला ह्याची भाजून वगैरे मस्त लागतात, किंवा ह्याची भाजी किंवा दुसऱ्या कुठल्या भाजीमध्ये सुद्धा ह्या ॲड करू शकतो, मस्त लागतात. यार वारा एवढा सुटलाय ना, एवढा वारा सुटलाय जोरात, पावसाची शक्यता सांगितलेली आहे, त्यामुळे माहित नाही जोरात वारा सुटलाय, अक्षरशः झाडाच्या फांदी हलतायत. आणि ह्यातले गरा मोठा आहे, त्यामुळे जर दहा पंधरा गरे खाल्ले ना तरी पण भरपूर होतात. तर या सगळ्यांनी फणस खायला. तर बघा हा पूर्ण भाग आहे ना चांगला आहे, एवढा एवढा, त्यामध्ये गरे मिळतील चांगले आपल्याला. रशी आणलेली आहे मी, या रशीला बांधून आहे ना हा फणस खाली सोडतो. तर बघा रशीने फणस मी खाली सोडला आहे, आता पूर्ण जमिनीला टेकला, कारण जवळपास कोणी नाही फणस घ्यायला, त्यामुळे रशीने पूर्ण जमिनीपर्यंत सोडून दिलेला आहे. जर वरून टाकला असता तर पूर्ण फुटला असता आणि गरे पसरले असते, तर जे काय मिळेल खायला ते पण नसते मिळालं. तर अलगद सोडलेलं आहे, आता खाली उतरतो. आणि आज ना पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे, त्यामुळं वारा आहे ना जोरदार सुटतोय, अक्षरशः फांदी नुसते हलत होत्या. तर फणस खायला मिळालेला आहे. हा बाजूचा वाला आहे ना, तर हा सुद्धा आता काढायला पाहिजे होता. मोठा फणस आहे बघा, खूप मोठा आहे तो. तर चला आता खाली उतरूया.
तर बघा एवढा सर्व भाग आहे तो चांगला आहे, मस्त घरे आहेत. मला बरका पण फणस आवडतो, कापा पण आवडतो. तर जास्त नाही पण लिमिटेड. आता मी दहा पंधरा घरे खातोच खातो बरक्याचे. तर या सगळ्यांनी तुम्ही फणस खायला जरी दहा बारा जण आले ना तरी पण आपल्याला पुरेल एवढा हा नक्की आहे. तर या सगळ्यांनी दहा जण या, नंतर पुढचा काढला की पुढचे दहा जण या. <laughs> तर भाई आमचे खात नाहीत, मी एकटाच किती खाईन ते. आणि बाकीचा विचार आहे धामगे बनवायचा, फणसाचे धामगे. तर मला आईने आमच्या शिकवलेलं आहे. असं फणस झालं की आमची आई बऱ्याचदा धामगे बनवून द्यायची आम्हाला. तर विचार करतोय की फणस बऱ्यापैकी चांगला पिकलेला आहे आणि बघूया थोडेसे धामगे बनवीन बहुतेक मी. तर बघा कोंबड्या खातील, कोंबड्यांना टाकूया. बघा खातात खातात काय कोंबडी खाते. आमच्याकडे तीनच ही कोंबडी आहेत, एक हा कोंबडा आणि दोन कोंबड्या. तर मित्रांनो आता एप्रिल महिना चालू आहे, तर अशा प्रकारे आता गावाकडे आंबे, फणस, काजू झालेले आहेत. तर तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल, मुलांच्या तुमच्या परीक्षा झालेल्या असतील तर नक्की मे महिन्यात सुट्टीला गावाकडे या. अशी गाव गावची जी फळं आहेत ती खायला मिळतात. तुमची पण गावाकडे जर तुम्ही इकडची याच एरियातील असाल म्हणजे रत्नागिरी वगैरे, तर तुम्हाला नक्कीच तुमची झाडं असतील तर तुम्हाला खायला मिळतील. आणि मित्रांनो नसतील तर आत्ताच झाडं लावा, म्हणजे पुढे आपल्याला नक्की खायला मिळतील. आणि मित्रांनो जमिनी बिलकुल विकू नका. तर हा आपला प्रत्येक व्हिडिओमध्ये मेसेज असतोच असतो. तर कोणी जमीन विकायची नाही, आपणच झाडं लावायची आणि या जमिनीचे मालक नाही तर राजा बनून राहायचं. तर मित्रांनो असेच आपण भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर नक्की मित्रांनो गावाकडे मे महिन्यामध्ये सुट्टीला नक्की या. जर तुम्ही बाहेरचे विदर्भ वगैरे तिकडचे असाल तर मित्रांनो तुम्हाला जर आपल्याला या कोकणामध्ये तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर आपण नक्कीच पुढे एक तशी सोय करणार आहोत. तर टुरिझममध्ये आपण थोडासा त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. नक्की तुम्हाला इकडे येऊन इकडचं जो नॅचरल आहे म्हणजे निसर्ग आहे तो अनुभवता येईल. अशा प्रकारे ही फळं आहेत ती म्हणजे प्रत्यक्ष झाडावरून काढून तिथेच झाडाखाली बसून खाता येतील अशा प्रकारचं एक म्हणजे प्रयत्न आपण करणार आहोत. तर मित्रांनो, होप की असे आपण जे बोलतोय ते पुढे घडेल, त्यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आता बघा सूर्य आहे तो डोंगराच्या पार खाली गेलेला आहे, मावळलेला आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा. चला तर बाय.